सर्वांना मंगलमय सुप्रभात. आषाढ मासातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणतात. महर्षी व्यासांनी वेदांचे ज्ञान जगासमोर आणले. व्यासांनी महाभारत हा महान ग्रंथ लिहिला. आजही या ग्रंथाचे पारायण वाचन होते. श्रद्धेने या ग्रंथाचे पूजनही केले जाते आणि म्हणूनच महर्षी व्यासांना आद्यगुरू म्हणतात. आषाढ शुद्ध पौर्णिमा हा महर्षी व्यासांचा जन्मदिवस आहे आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेला व्यासपूजन सुद्धा केले जाते. गुरुकडून मिळालेल्या ज्ञानामुळे आपले जीवन प्रकाशमय होते आणि म्हणूनच गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणून गुरुपौर्णिमा भक्तिभावाने साजरी करून गुरूंच्या चरणी आज नतमस्तक होण्याचा हा दिवस आहे. आणि याच गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून आपणा सर्वांना आणि मी गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा देते आणि गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करते. गुरुपौर्णिमेनिमित्त माझा पहिला नमस्कार परमात्म्याला, ज्याने ही सृष्टी निर्माण केली. दुसरा नमस्कार माझ्या आईवडिलांना, ज्यांनी मला जन्म दिला. आणि तिसरा नमस्कार गुरुवर्य, ज्यांनी ज्यांनी मला विद्या दिली. आणि चौथा नमस्कार आपला सगळ्यांना की ज्यांच्यामुळे माझ्या या जगण्याला अर्थ मिळाला. प्रत्येकाला कोणी ना कोणी गुरु असतोच, पण माणूस हा आयुष्यभर विद्यार्थीच असतो आणि म्हणून भेटलेल्या प्रत्येक व्यक्तीकडून, मग ती माझ्यापेक्षा वयाने छोटी असो की मोठी असो, मी सतत त्यांच्याकडून चांगलं काहीतरी घेण्याचा, शिकण्याचा प्रयत्न करत असते. मी त्यांना गुरु मानते. माझ्या मते गुरु म्हणजे ईश्वराचे चालते बोलते रूप असते. म्हणून या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने माझे आईवडील, शिक्षक आणि सद्गुरू यांना मी शतशः वंदन करते. आणि प्रत्येक व्यक्ती जिने कळत नकळत जगण्याचा अर्थ शिकवला, तसेच मला ज्यांच्याकडून काही ना काही शिकायला मिळालं, अशा प्रत्येक व्यक्तीला माझा गुरुपौर्णिमेनिमित्त प्रणाम. आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, टप्प्यावर, क्षणाक्षणाला भेटलेल्या या तुमच्यासारख्या असंख्य गुरूंना वंदन. धन्यवाद.